डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील मेंढवण या ठिकाणी अर्धवट काम सुरू असलेल्या शेततळ्यामध्ये बुडून शनिवारी 3 मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये अनुष्का सोमनाथ बडे वयवर्ष 11, सृष्टी उत्तम ढापसे वयवर्ष 13, वैष्णवी अरुण जाधव वयवर्ष 12 या 3 शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला. शनिवारी शाळेचा पहिला दिवस होता. नेहमीप्रमाणे दुपारी शाळा सुटली आणि या मुली घरी जेवण करून त्या शेततळ्याच्या भागामध्ये खेळण्यासाठी गेल्या. मात्र तिथं त्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर हा संपूर्ण गाव या शोकसागरामध्ये बुडाला होता. घटनेची माहिती समजताच राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी गावात जात या कुटुंबाची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलंय. शासकीय स्तरावरून या विद्यार्थिनींच्या कुटुंबियांना जास्तीत जास्त मदत करण्यासाठीच्या सूचनाही आमदार थोरात यांनी केल्यात. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.